अरे बापरे, काय दिसतंय, जबरदस्त जबरदस्त. आतमध्ये बघा आर्टिफिशियल काय हे केलेलं आहे.
जर व्यवस्थित सांभाळणार असेल तर त्याच्याकडे जास्त वेळ राहतो मग.
अच्छा
ठीक आहे, समजा नाही तर गप्पीचा असा नॉर्मल लाईफस्पॅन 2 वर्ष
अच्छा, 2 वर्ष त्याला केअर व्यवस्थित ठेवलं तर 2 वर्ष.
व्यवस्थित ठेवले तर.
त्याच्यात एकदम बजेट फ्रेंडली तुमच्यासाठी ही बघा 40 रुपये जोडी गोल्ड. आणि कलर एवढा उठून दिसतोय ना ऑरेंज एकदम. एकदम स्टार्टिंग सेटअप जर करत असाल ना मित्रांनो तर तुम्हाला हे बेस्ट आहे. आणि ह्याच्याबरोबर तुम्ही बाउल घ्या किंवा एक छोटेसे फिश टँक घ्या तर 1001 रुपयात तुमचा सेटअप होऊन जाईल. Aquarium fish makes us realise how beautiful silence is. नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. गेल्या रविवारी आपण गेलो होतो मुंब्र्याला. मुंब्र्याला जे फिश ॲक्वेरियम आहे ते पूर्णपणे आपण एक्सप्लोअर केलेलं होतो. आज आपण आलेलो आहे कल्याणला. कल्याणला मी आलो आहे न्यू लवली ॲक्वेरियममध्ये आज आलेलो आहे. गणेशोत्सवाचा सण आला आहे आणि गणपती स्पेशल ऑफर आज न्यू लवली ॲक्वेरियममध्ये अवेलेबल आहेत. तर काय ऑफर आहे, काय फिशचे रेट्स आहेत, काय काय व्हरायटी आपल्याला ॲक्वेरियममध्ये बघायला भेटते ते पूर्णपणे मी आज इथे एक्सप्लोअर करणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा. चला तर मग बघूया आज ॲक्वेरियममध्ये आपल्याला काय काय फिश बघायला. तर मित्रांनो बघा, आपण एंट्री मारलेली आहे आणि एंट्रन्सपासूनच बघू शकता तर माशांचा काय केवढा मोठा सेटअप केलेला आहे सरांनी. हे बघा, एवढा मोठा सेटअप आहे आणि इकडे माशांचे तुम्हाला फिश तर भेटतीलच, त्याच्याबरोबर तुम्हाला ॲक्सेसरीज आणि माशांची काय काय माहिती हवी असेल, ॲग्रेसिव्ह मासा, शांत मासा, कोणता मासा कोणत्या मासाबरोबर ठेवायचा आहे, ही सगळी माहिती आपण सरांकडून जाणून घेणार आहोत. तर पहिले तर आपण शॉपच्या ओनरला भेटूया, सरांना भेटूया. सर, आपलं नाव?
योगेश भावसार.
योगेश भावसार म्हणून आहे, कल्याणला यांचा न्यू लवली ॲक्वेरियम म्हणून हे आहे. आणि मी ऐकून आहे मित्रांनो की हे जे शॉप्स आहे ना खूप जुनं शॉप आहे. सर, किती वर्ष तुम्ही हे शॉप चालवता?
या शॉपला झाले साधारण एक 7 ते 8 वर्ष, पण याच्यापूर्वी अगोदर दुसरीकडे होतो.
ओके, अच्छा
तर टोटल मला 35 वर्ष झाले आहेत, 35 इयर्स.
अच्छा. मित्रांनो बघा, 35 वर्षाचा ह्या फील्डमध्ये एक्सपिरियन्स आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की या धंद्यातली काय बारकाई आहे, काय ते नॉलेज ठेवतात, तर त्याच्यानुसार तुम्हाला क्वालिटी आणि रेट तुम्हाला या माशांचा इकडे सर प्रोव्हाइड करतात. तर सर थोडंफार आता डायरेक्ट व्हिडिओलाच सुरुवात करूया आपण. सरळ माशांचं हे करूया आणि काय काय माहिती आहे ती ते हे बघूया.
पहिले तर सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया आणि गणपतीच्या 10 दिवसासाठी तुमच्या सगळ्या सबस्क्रायबरांना गणपती बाप्पाच्या गणपतीच्या शुभेच्छा. आणि सगळ्या बघून व्हिडिओ बघून जे कोण येतील त्यांना 10% डिस्काउंट मिळेल special ऑफरमध्ये सगळ्यांना 10%.
हां, Special offer Ganpati.
म्हणजे असं नाही की सगळ्या आयटमवरती मिळेल.
ओके,
असं तुम्हाला जे एव्हरी आयटम म्हणजे कमीत कमी 500ची परचेस झाली पाहिजे.
बरोबर.
अबाव 500 10% डिस्काउंट मिळेल.
अच्छा अच्छा. बघा मित्रांनो, सरांनी सरळ आपण गणपतीचा पहिलाच दिवस आहे आणि व्हिडिओ करायला आलो आहे, तर दादांनी आपल्याला 500च्या वर तुम्ही परचेस करता इथून काही ॲक्सेसरीज घ्या दुकानातून, 500च्या वर परचेसवर सरळ 10% तुम्हाला डिस्काउंट आहे. तुम्हाला फक्त सांगायचं आहे की आपण व्हिडिओ बघून आलेलो आहोत. ठीक आहे मित्रांनो, तर नक्कीच या शॉपला गणपतीच्या स्पेशल ऑफरमध्ये व्हिजिट करा आणि तुमच्या फिश रिलेटेड काय ॲक्सेसरीज असतील किंवा फिश असतील तर नक्कीच इकडून परचेस करायला या. चला तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो दुकानात काय काय प्रकारचे फिश अवेलेबल आहेत आणि त्यांची काय काय प्राईस आहे. तर मित्रांनो हे बघा, कलर विडोपासून हा छान दिसत आहेत बघा मित्रांनो, किती सुंदर दिसतंय.
हे कलर व्हिडिओ आहे. हां, व्हिडिओमध्ये आमच्याकडे साधारण एक 5 ते 6 कलर आहे आणि विडो 200 रुपयापासून 80 रुपयापासून 200 रुपयापर्यंत आहे माझ्याकडे.
अच्छा, ओके, अच्छा बघा मी
साईज मोठी आहे. हे बघा, इकडे अजून झेब्रा आहेत बाजूला आणि हे रेड विडो आहे.
ओके,
ती चांगली साईज आहे, मोठी.
हा हे बघा मित्रांनो, हे बघा रेड विडो आपण बघतोय, त्याच्यापेक्षा ही साईज जरा मोठी आहे आणि चांगली पण क्वालिटी पण जी दिसते ना एकदम मस्त दिसतात.
हां, मोठी आहे. हां,
मासे बघा कसे फिरतायत व्यवस्थित. हे बघा, ह्याला काय म्हणतात दादा?
हे गप्पी आहे, ब्लू टॅक्सिडो गप्पी.
हे बघा गप्पी मासे. हे बघा, हे कसे दादा?
हे 150 पेअर आहे.
150 रुपीज पेअर आहे. बघा 150 रुपीज पेअर आहे गप्पींचा.
हो,
छान छान. दादा एक थोडीफार ना आता माहिती म्हणून विचारतोय, प्राइस तर सगळ्यांना माहिती आहे, एक थोडं लाईफ स्पॅनबद्दल जर तुम्हाला माहिती असेल ना की किती वर्ष जगतात किंवा काय ते.
हां, हो, माहिती आहे, माहिती आहे. गप्पीचं लाईफ स्पॅन साधारण 2.5 ते 3 वर्ष.
अच्छा, बघा मित्रांनो, गप्पी 2.5 ते 3 वर्ष आणि कलर विडो किती वर्ष?
कलर व्हिडिओ तसंच. एगलेअर मासे जे आहेत ना ते 5 ते 10 वर्ष आणि पिल्लं देणारी मासे ते 2.5 ते 3 वर्ष.
5 ते 10. अच्छा अच्छा. बघा मित्रांनो, थोडीशी काहीतरी नवीन माहिती आपल्याला पण कळते, मला पण कळते की मासे किती वर्ष.
म्हणजे मासा समजा व्यवस्थित सांभाळणार असेल तर त्याच्याकडे जास्त वेळ राहतो मासा.
अच्छा
ठीक आहे, समजा नाही तर गप्पीचा असा नॉर्मल लाईफ स्पॅन 2 वर्ष
अच्छा, 2 वर्ष त्याला केअर व्यवस्थित ठेवलं तर 2 वर्ष.
व्यवस्थित ठेवली तर नॉर्मली 2 वर्ष, पण समजा एकदमच केअर व्यवस्थित ठेवली तर साधारण 2.5-3 वर्ष गप्पी राहतात.
अच्छा,
हे ऑस्कर आहे, हे राहतात 15 एक वर्ष राहतात आराम.
हे बघा मित्रांनो, ऑस्कर आहेत, 15 एक वर्ष जगतो हा मासा. म्हणजे तुम्ही पेअर वगैरे घेऊन जाताय आणि व्यवस्थित केअर करताय तर वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे मित्रांनो.
रेड फायर ऑस्कर आहे आणि लेमन ऑस्कर आहे.
काय?
600 पेअर आहे.
अच्छा, 2 600 रुपीज पेअर. हे बघा मित्रांनो, रेड ऑस्कर आहे आणि लेमन ऑस्कर आहे. त्याच्या बाजूला पण स्पॉटेड ऑस्कर आहे, ऑस्करचाच प्रकार आहे.
स्पॉटेड ऑस्कर आहे, थोडा टायगर ऑस्कर, ते पण 600 रुपये आहे पेअर.
हे पण 600 रुपये पेअर आहे.
तर हे ऑफरमध्ये ब्लॅक गोस्टमध्ये असं 1000 रुपीज पेअर आहे, पण इथं ऑफरमध्ये डायरेक्ट याच्या 200 लेस, हे 800 रुपये जोडी येतील.
हां, ब्लॅक गोस्ट 800 रुपये.
आणि साईज बघा, कमीत कमी 6 इंचाचा प्लस आहे, 6-7 इंच आहे तो.
6 इंचाचा ब्लॅक गोस्ट मासा मित्रांनो आणि गणपती स्पेशल ऑफर दादा आपल्याला करून देत आहेत. असा 1000 रुपीज पेअर आहे, पण आपल्यासाठी गणपती स्पेशलमध्ये जर तुम्ही येत आहे तर 800 रुपये पेअरने तुम्हाला हा भेटेल.
त्याच्यामध्ये 7 इंच आहे, 8 इंच आहे, पण कमीत कमी 6 इंच आहे.
हे बघा, 6 इंचाच्या वरच आहे, म्हणजे बघतोय तर 800 रुपये पेअर ब्लॅक गोस्ट. हे बघा, हे बघा चिकलेट, हे बघा छान वेगळा दिसतोय.
एक कॉन्विक चिकलेट आहे,
हे बघा गोल्डफिश.
गोल्डफिश आहे ते.
गोल्डफिश कसा?
हा 100 रुपये पेअर आहे.
100 रुपये पेअर. गोल्डफिशची साधारण लाईफ एकदम कमी आहे बाकी.
नाही, गोल्डफिश हे राहतो तेवढ्याच वर्ष, 4-5 वर्ष आरामशीर राहतो, पण म्हणजे केअर करण्यावरती आहे तो.
हां, अच्छा, कसं ठेवू त्याच्या केअर करण्यावर आणि काय क्वालिटी घेतली आहे तसं.
हां, हा एक गोल्डफिश आहे त्याच्यातलं.
हां, ओके.
राजेंद्र,
हे बघा छान छान.
ते ग्रीन विडो आहे आणि मोली आहे.
अच्छा, ग्रीन विडो आणि हा जो ब्लॅक आहे हा मोली मासा आहे. हे मोलीचं कसं असेल रेट?
हां, मोली. मोली पण डायरेक्ट पिल्लं देतात. मोलीचा पण लाईफस्पॅन 2-2.5 वर्ष.
ओके, 2-2.5 वर्ष जगतो. आणि काय रेट असेल?
मोली हे 40 रुपये जोडी आहे.
40 रुपये जोडी, एकदम कमीत कमी. बघा मित्रांनो, तुमचं जर जास्त बजेट नसेल ना तर दादांकडे कमीत कमीपासून पण मासा आहे. जसं आता मोली 40 रुपये जोडी आहे. तर जर स्टार्टिंगपासून जर तुम्हाला करायचं असेल, आत्ताच नवीन जर तुम्हाला काय सेटअप करायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता.
आणि छोटा गोल्ड आहे, स्मॉल साईज. आता आपण एक काम करू, त्यांना आणखी 40 वाली जोडी दाखवू.
हां, हे बघा आता ह्याच्यात एकदम बजेट फ्रेंडली तुमच्यासाठी ही बघा 40 रुपये जोडी गोल्ड आणि कलर एवढा उठून दिसतोय ना ऑरेंज एकदम.
40 रुपये जोडी आहे.
एकदम स्टार्टिंग सेटअप जर करत असाल ना मित्रांनो तर तुम्हाला हे बेस्ट आहे. आणि ह्याच्याबरोबर तुम्ही बाउल घ्या किंवा एक छोटेसे फिश टँक घ्या तर 1001 रुपयात तुमचा सेटअप होऊन जाईल.
टँकच घेतलेला बरं.
कधी पण टँक घेतलेले बरं बाउलपेक्षा.
बाउलपेक्षा बाउलमध्ये माशाला लाईफस्पॅन एवढा नाही राहत.
नाही आहे. अच्छा,
बाउलमध्ये तुम्ही मग लिमिटेड मासे ठेवू शकतात आणि मासा तुम्ही तेवढा मेंटेन केला तर तो मासा तुमच्या जिवंत राहतो.
बाउल सारखं पाणी. हा,
हां, नाही तर टँकच चांगली आहे.
ओके. मित्रांनो बघा, एक्सपिरियन्स सांगतोय तुम्हाला आता. माझ्या मागे 35 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे या फील्डमध्ये. जो तुम्हाला सांगतोय की बाउलमध्ये माशाला जास्त लाईफस्पॅन नाही आहे. टँक घेता येतं कशी माशाला फिरायला थोडी मोठी जागा भेटते, तर माशाची लाईफस्पॅन थोडी वाढते. तर नवीन जर सेटअप तुम्ही करताय तर शक्यतो ट्राय करा की तुम्ही टँक घ्याल.
लाईट लावा.
हे बघा, याच्या बाजूला
हा फ्लॉवर आहे,
फ्लॉवरन आहे बघा, काय मोठा मासा आहे आणि किती ॲक्टिव्ह आहे बघा मित्रांनो, काय ॲक्टिव्ह आहे बघा. हे बघा बघा बघा, दादा आपल्याला दाखवत आहेत ॲक्टिव्ह. बघा मासा जर तुम्हाला ओळखायचा आहे ना ॲक्टिव्ह कसा आहे, तर हे बघा हात फिरवल्यावर कळतं की हा मासा ॲक्टिव्ह आहे.
हे छोटे आहेत फ्लॉवर, अल्बिनोमध्ये आहे ते.
फ्लॉवरन. अच्छा,
हे साधारण एक 500 रुपयापासून आहे सुरुवात, फक्त पीस पीस.
हे 500 रुपये पेअर पीस, 500 रुपये पीस आहे हा मित्रांनो.
हां, आणि इथे हे आहे कांफाचे बेबी आहेत, हे पण 500 रुपयापासून 800-1000 पर्यंत आहेत.
अच्छा अच्छा,
सिल्वर डॉलर आहे.
हा बघा डॉलर मासा, हा कसा?
हे 400 रुपये पेअर आहे.
400 रुपये पेअर डॉलर. बघा काय दिसतं.
छोटे साईज पण मिळतात त्याच्यामध्ये, लहान साईज पण आहे.
अच्छा, ओके ओके.
80 रुपये आहे, 100 रुपये आहे. साईज डिपेंड, जसा अवेलेबिलिटी आहे.
दादा आपण एक ना स्वस्तात स्वस्त बघितला, आता एकदम म्हणजे कॉस्टली तुमच्याकडे काय असेल एकदम कॉस्टमध्ये?
कॉस्टलीमध्ये अरवाना आहे.
अरवाना. मित्रांनो आपण एकदम कमीत कमी दाखवलं तुम्हाला, बजेट फ्रेंडली दाखवलं. हा आता थोडा एक्सपेन्सिव्ह बघूया, कारण त्याची क्वालिटी बघा. अरवाना आहे आता आपल्याकडे दादाकडे. हे बघा साईज बघा काय आहे अरवानाची.
हे साधारण एक 15,000पासून 12,000पर्यंत रेंज आहे.
अच्छा,
अल्बिनो रेड अरवाना आहे, अल्बिनो सिल्वर अरवाना आहे.
हा बघा मित्रांनो दिसतो अल्बिनो सिल्वर अरवाना आहे.
हां,
12 ते 15 हजारापर्यंतची कॉस्टिंग आहे आणि साईज पण बघाल ना केवढी मोठी आहे आणि किती ॲक्टिव्ह आहे ते.
म्हणून तुम्हाला अरवाना दाखवतो मी.
हां, बघा अजून दादांचा सेटअप बघा काय केवढा मोठा सेटअप आहे. कल्याणमधलं सगळ्यात जुनं जे शॉप आहे ना हे न्यू लवली अक्वेरियम म्हणून ओळखलं जातं. शॉप भले वर्षानुवर्ष चेंज होत आहे, बट माणूस आणि त्याचा जो एक्सपिरियन्स आहे ना, त्याच्या ह्याच्या मागची जी मेहनत आहे ना 35 वर्षाची, ती पूर्ण तुम्हाला इकडे पाहायला भेटते. बघा मित्रांनो पाल अरवाना म्हणून आहे, पल अरवाना म्हणून आहे मित्रांनो, गोल्डन पल अरवाना आहे.
हा पल अरवाना आहे. पल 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 अरवाना, गोल्डन पल अरवाना आहे.
बघा काय दिसतोय मासा, केवढा मोठा आहे आणि ॲक्टिव्ह पण तेवढाच आहे.
18,000 रुपयाला आहे.
हा बघा 18,000 रुपये हा मासा मित्रांनो.
हा जवळजवळ 1.5 फुटाचा आहे जवळजवळ.
ह्याची स्पॅम काय असेल? 1.5 फुटाचा. आणि स्पॅम काय असेल, लाईफ स्पॅम काय असेल?
लाईफ टाईम आहे 25-30 वर्ष आरामशीर.
25-30 वर्ष.
व्यवस्थित सांभाळला तर 25.
मित्रांनो 25 ते 30 वर्ष जगतो हा मासा, म्हणजे विचार करा काय लाईफ स्पॅम आहे.
हा सिल्वर अरवाना
हा सिल्वर आला ना.
आपण जवळजवळ नाही तरी एक 18 इंचाला एक 17 इंच, 16-17 इंच आहे.
अच्छा, छान छान.
हां, हा 5,000 रुपयाला.
हे बघा याच्या खाली पण बघा दादांनी काय सेटअप केलं, हे गप्पी मासे ठेवलेत.
हे गप्पी मासे, लाईव्ह प्लांट्स आहे.
अच्छा, आणि हे बघा प्लांट्स पण इथे ठेवले आहेत, जिवंत प्लांट्स आहेत. तुम्ही जे आर्टिफिशियल लावता ना, तर जिवंत प्लांटचा पण सेटअप इथे दादांनी केलेला आहे. एकदम नॅचरल वाटतं ते दिसायला, एवढं सुंदर दिसतंय ना ते डोळ्यांना. आणि हा जो सेटअप बघितला ना तुम्हाला एवढं शांत वाटतं ना.
मिकी माऊस प्लॅटी आहे त्याचं नाव आहे. हे गप्पी आहे
हे मिकी माऊस म्हणून आहे का यांचं ना?
मिकी माऊस. त्याच्या स्पॉटवरती त्याचा ब्लॅक जो स्पॉट आहे ना, तो मिकी माऊसचे कान आणि
हे बघा मिक्की माऊस म्हणून हा मासा आहे. हा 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 बॅक साईडला मिक्की सारखं दिसतंय बघा मित्रांनो, जर तुम्ही बघू शकत असाल स्क्रीनमध्ये.
ते दोन कान आणि फेस.
काय यांची रेंज काय असेल, प्राइस काय?
हे 450 रुपीज आहे, 400 आहे, पेअर आहे.
अच्छा, पेअर 400-450 रुपये पेअर आहे मित्रांनो. हे खूप छान दिसतंय.
ही गप्पी आहे,
हे बघा गप्पी,
250 पेअर आहे.
आणि ते लाईव्ह ट्रीज जे ठेवले आहेत ना, जिवंत जे झाडं ठेवली आहेत ना, एवढं शांत वाटतंय ना बघायला, मस्त वाटतंय एकदम.
ही पण एक गप्पी आहे, जापनीज ॲडलर म्हणून गप्पीची व्हरायटी आहे.
हे बघा, हे पण गप्पीचीच व्हरायटी आहेत दादा सांगतात आपल्याला.
ॲडलर गप्पी.
खूप सुंदर वाटतंय बघायला.
हे खाली झाडं आहेत, कार्डिनल टेट्राज आहे,
अच्छा, हे बघा tetra fishes,
cardinal tetra.
Cardinal tetra.
हां, हे दुसरे झाड आहेत लालवाले.
हां
अजून
दादा, ट्रीज वगैरे मध्ये पण डील करता का?
हो, ही बघा, ही एक गप्पीची व्हरायटी आहे.
हे बघा बाकी इथे हे बघा.
नंतर ही आहे अल्बिनो ॲडलर आहे
अच्छा, म्हणजे गप्पीमध्ये आपण स्पेशली भरपूर व्हरायटीज ठेवलेल्या आहेत.
गप्पी आहे. हो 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 हो, गप्पी.
मित्रांनो, शॉपमध्ये याल ना न्यू लवलीमध्ये, तर तुम्हाला गप्पीमध्ये जर व्हरायटी हवी असेल, इतर कुठे तुम्हाला सापडत नसेल, तर हे एकमेव शॉप आहे कल्याणमध्ये, तुम्हाला इथे भेटेल. मित्रांनो, आता पूर्णपणे मासे दाखवले आहेत मी तुम्हाला. आता ना एक छोटंसं तुम्हाला मी इंट्रोड्यूस तर केलेलं होतं सरांना, पण शॉपपर्यंत यायचं कसं? आता मी तर स्टेशनवरनं वॉकेबल आहे तसं शॉप, तरी पण दादांकडून एकदा ऐकूया. दादा, जर स्टेशनवरनं इकडे यायचं असेल तर कसं?
साधारण स्टेशनवरनं वॉकेबल डिस्टन्स आहे. जसं रामबाग विचारलं, ताल हॉटेल विचारलं की टॉवर, कृष्णकुंज टॉवर टाकलं, याच्यावरती जरी टाकलं, गुगलवरती पण टाकलं तरी येऊ शकता तुम्ही स्टेशनपासून.
रामबाग आणि कृष्णाकुनी टॉवर तरी वॉकेबल, स्टेशनपासून अगदी वेस्टला वॉकेबल आहे
हां, आणि 40 रुपीज ऑटोने आले तर 40 रुपीज आहे.
डायरेक्ट. हां मित्रांनो, एकदम वॉकेबल आहे, कारण की मी स्वतः चालत आलो आहे, तर 10 मिनटं वॉकेबल आहे. वेस्टला तुम्ही उतरताय, रामबाग रोड सांगताय आणि कृष्णाकुनी टॉवर सांगताय, तर सहज तुम्ही इझिली कोणालाही विचारताय ना तर शॉपपर्यंत येऊ शकता तुम्ही. ह्याच्या व्यतिरिक्त पण दादांनी मासे तर सगळे दाखवले आहेत. बघा काय सेटअप आहे बघा, हे बघा.
भरपूर आहेत अजून, तुम्हाला दाखवले तेवढा वेळ कमी पडेल.
हां,
हां, दाखवतो पाहिजे तुम्हाला वन बाय वन घ्या सगळे तुम्ही बाय एंजल.
हे बघा, हे बघा, हे बघा, गोल्डमध्येच ही व्हरायटी भेटते आपल्याला.
हां, रांचू गोल्ड आहे,
रांचू गोल्ड आहे बघा, कसे फुगीर आहे ते, वेगळं आहे काहीतरी वेगळं दिसायला, आणि नॉर्मल गोल्डपेक्षा थोडं वेगळं आहे बघा, कसं ॲक्टिव्ह टाईप वाटतं बघायला, मस्त वाटतं. हे कसे भेटतील दादा?
हे साधारण 2500 रुपये जोडी आहे.
2500 रुपये जोडी आहे.
हां, रांचू गोल्ड.
रांचू गोल्ड आहे बघा, 2500 रुपये जोडी आहे. आणि त्याच्यात पण वेगळे कलर आहेत. हा व्हाईट आहे, ऑरेंजमध्ये बघाल, आणि डॉटेड डॉटेड ऑरेंज ते पण आहे. इथे ब्लॅक गोस्ट ठेवलं आहे बघा, फुल साईज आहे.
ब्लॅक गोस्ट आहे फुल साईजमध्ये.
मगाशी आपण 6 ते 8 इंचाचा बघितलेला, हा त्याच्यापेक्षा वर आहे. सुंदर सुंदर. हे बघा एंजल आहेत.
एंजलची लाईट लावून
मित्रांनो, एवढा मोठा सेटअप आहे ना, आणि माशांना जेव्हा बघताय ना, सेटअप एवढा सुंदर ठेवला आहे ना, बघितल्यावर एवढं शांतता वाटते ना, खरंच खूप जबरदस्त वाटतं. Aquarium fish makes us realise how beautiful silence is. मित्रांनो, दादांचा जो सेटअप बघाल ना तुम्ही आणि याल ना, फक्त तुम्ही मासेच बघत राहाल, हा घेऊ का तो घेऊ असं होईल. आणि दादा आपल्याला एकेकानंतर एक एक जी व्हरायटी नंतर नंतर दाखवत जात आहेत ना, असं वाटतंय की हे घ्यायचं की ते घ्यायचं. नक्कीच दादांच्या शॉपला एकदा व्हिजिट करा. हे बघा काय सेटअप आहे, केवढं सुंदर वाटतंय ना हे बघायला. हा सेटअप जर घरी करताय ना दादा, आता माशांची प्राईस नाही विचारत मी, पूर्ण ह्या टँकचाच सेटअप विचारतो तुम्हाला, किती होईल
हे साधारण 30-40 हजार रुपये लागतील.
हा पूर्ण सेटअप करायला?
सेटअप बघा.
मित्रांनो एवढं सुंदर वाटतंय ना, वन टाइम इन्व्हेस्टमेंट कराल ना, पण घरात एवढं शांत आणि मस्त वाटेल ना हे बघितल्यावर, मस्त वाटतंय.
ठीक आहे.
हे बघा कलर विडो इथे ठेवले आहेत. अरे बापरे काय दिसतंय, जबरदस्त जबरदस्त. आतमध्ये बघा आर्टिफिशियल काय हे केलेलं आहे आणि मासे दिसत आहेत ना.
हा, नॅचरल आहे, दगड पण नॅचरल.
हे जे कलरमध्ये हा मासा काय आहे, हा जो जातोय मध्ये असे पट्टा आहे तो, हा डायनासोनिक आहे का?
डायनासॉनिक.
जबरदस्त. मित्रांनो बघा काय नावं आहेत आणि काय काय नवीन नावं आपल्याला बघायला भेटत आहेत.
बॉसमॅन रेनबो आहे, निऑन रेनबो आहे, त्याच्यात कलर विडो आहे.
अच्छा, ओके, कलर विडो पण.
कलर विडोमध्ये कलर वेल्टेड विडो आहे त्याच्यावर.
अच्छा, हे सगळे मासे म्हणजे एकत्र ठेवू शकतो एकत्र.
हां, ठेवू शकतो.
अच्छा मित्रांनो नक्कीच या दादांच्या शॉपला तुम्हाला माशांची भरपूर माहिती भेटेल की कोणत्या माशाची कोणती लाईफ स्पॅम आहे, कोणता मासा कोणत्या माशाबरोबर ठेवू शकतो, बाकी त्यांना कसं ठेवायचं आहे, त्यांची केअर कशी करायची आहे, ती पूर्ण माहिती इकडे तुम्हाला ना, पूर्ण माहिती इकडे दादा तुम्ही फक्त फिश नाही घेणार इकडून, त्याचं जे नॉलेज आहे ना, तुम्ही माशांना कसं ठेवायचं आहे ते पूर्ण नॉलेज तुम्ही इकडे वाढवून घेणार आहात. हे बघा, हे बघा काय दिसतंय. मस्त. ह्यांचं काय असेल कॉस्टिंग?
हे 4-4 हजार रुपये, 5,000 रुपये जोडी आहे.
अच्छा,
मणिकापुरी, अल्बिनो मणिकापुरी एंजल आहे.
अल्बिनो मणिकपूर आहे हा मासा मित्रांनो. हे बघा 4 ते 5 हजार रुपये जोडी आहे आणि गणपती स्पेशल जर म्हणून येत आहे तुम्ही तर दादा नक्कीच तुम्हाला डिस्काउंट करून देतील. तर मित्रांनो नक्कीच गणपतीच्या या दिवसात जर तुम्हाला हा सेटअप करायचा असेल तर नक्कीच फायदा करून घ्या आणि या शॉपला व्हिजिट करा मित्रांनो. गणपतीच्या ह्या 10 दिवस दादांनी आपल्याला ही स्पेशल ऑफर दिलेली आहे, तर नक्कीच या संधीचा फायदा करून घ्या मित्रांनो. हे बघा मित्रांनो अजून एक चिकलेटमध्ये बघा काय काय व्हरायटी आहे.
हे चिकलेट व्हरायटी आहे सगळे.
हे बघा किती सुंदर. हे कसे असतील दादा?
हे साधारण 1000 रुपये, 800 रुपये.
हे बघा 1000 ते 800 रुपये पेअर आहे चिकलेटमध्ये.
नंतर हे एंजल आहेत, प्लॅटिनम प्लॅटिनम एंजल आहे.
हे बघा एंजल, प्लॅटिनम एंजल आहे.
त्याच्यात रेड कॅप एंजल आहे, रेड कॅप एंजल.
हे बघा वर बघाल ना तर रेड अशी कॅप आहे, तर रेड कॅप एंजल म्हणतात त्यांना.
ते पण इकडे अवेलेबल आहेत. म्हणजे दादांकडे ना मला असं वाटतं ऑलमोस्ट सगळ्या व्हरायटी इकडे अवेलेबल आहे.
खाली मार्बल एंजल आहे, स्कार डायमंड आहे, स्कार डायमंड आहे, marble angel फुल साईज आहे.
हा बघा, मार्बल angel फुल साईज.
हे फुल साईज आहे. हा बघा, आला बघ.
हा हे बघा, हा जो दादा दाखवत आहे पुढे येतोय हा मासा फुल साईज आहे. बघा केवढा मोठा झाला आहे.
नंतर आपल्याकडे फ्लॉवरॉन पण आहेत.
बघा दादा, मला असं वाटतंय ॲक्वेरियम मधले कोणताही मासा तुम्ही सोडला नाही, सगळे ठेवलेत. हा बघा फ्लॉवर, हे बघा कॅमेरा नेतोय ना मित्रांनो जवळजवळ, तर तो तुम्हाला कॅमेरा फॉलो करतोय. म्हणजे मासा बघा काय ॲक्टिव्ह आहे आणि काय क्वालिटी आहे. हा बघा, हा बघा, खूप सुंदर, खूप सुंदर व्हरायटी बरोबर ना, क्वालिटी पण आहे. आणि क्वांटिटी घ्याल तर ती पण तुम्हाला कॉस्ट फ्रेंडली करून देणार आणि गणपती स्पेशलमध्ये तर अजून कॉस्ट फ्रेंडली करून देणार. तर आता मासे सगळे दाखवले आहेत, आपण थोडंफार ॲक्सेसरीज जाणून घेऊया दादांकडून. दादा काय काय ॲक्सेसरीज ठेवले आहेत? हे बघा, आता ॲक्सेसरीज दाखवतोय. फूडपासून.
त्याच्यात फूड आहे, नंतर सगळं वेगवेगळे फूड आहे, लिक्विड्स आहे, मेडिसिन आहे, फिल्टर्स आहे, कॅनिस्टर फिल्टर आहे, पॉवर फिल्टर आहे.
ओके, अच्छा, ओके, अच्छा, ओके,
नंतर हे इकारीचं फूड आहे, ट्रॉपिकलचं फूड आहे, फूड आहेत सगळे.
ओके, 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 अच्छा,
नंतर मुकुटेचे आहे, नंतर कॅनडाईनचे आहे, पेट फूडीजचं आहे.
ओके,
बऱ्याच सगळ्या कंपन्या आहेत, जसं टायो आहे, डिस्कवरी आहे, सगळ्या सगळ्या कंपन्या आहेत.
अच्छा. मित्रांनो म्हणजे जवळपास सगळं तुम्हाला एक शॉप आहे, एकच शॉप आहे पूर्णच्या पूर्ण, तुम्हाला बाहेर कुठे जायची गरज नाही आहे.
लाईफ ॲरोचं फूड मिळेल, मुकुटे मिळेल.
पूर्ण पूर्ण म्हणजे माशांचं जेवढं साहित्य हवं आहे ना ते तुम्हाला पूर्णच्या पूर्ण एका शॉपमध्ये अवेलेबल होईल तुम्हाला, ते पण अगदी कॉस्ट फ्रेंडली. आणि गणपती स्पेशलमध्ये येत आहे तर अजून कॉस्ट फ्रेंडली करून देणार आहेत दादा तुम्हाला. खूप खूप धन्यवाद दादा. दादा तुमचं एक कार्ड भेटलं आणि नाव आणि ॲड्रेस दादांचा आपण कार्ड कलेक्ट करतोय, नाव आणि ॲड्रेस पण इकडे देतोय. आणि दादांचे खूप खूप धन्यवाद. खरं तर दादांनी आपल्याला 12ची वेळ दिलेली होती, पण आज गणपतीचा दिवस होता. आपण गणेशोत्सव गणपती आपल्या घरी घेऊन आलोय. सर्व भक्तांना, गणेश भक्तांना आपल्याकडून त्यांच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा गणेशोत्सवाच्या. तर दादांचं कार्ड कलेक्ट करतोय, त्यांचा कार्ड डिटेल्स नंबर कसं यायचं ते मी पूर्ण इकडे डिटेल्स देतोय. डिस्क्रिप्शनमध्ये पण इन डिटेल देणार आहे. त्या पण जर तुम्हाला जर काही क्वेश्चन विचारायचे असेल कमेंट करून विचारू शकता किंवा दादांना कॉल करून पण तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता. आणि दादांनी ना खूप म्हणजे व्हिडिओसाठी आहे ना दादांनी खूप हेल्प केली आहे. आपण 12चा टाईम दिलेला, आपण खूप लेट आलेलो आहोत, तरी पण दादांनी प्रत्येक माशाची आपल्याला माहिती दिलेली आहे, पूर्ण हे दाखवलेलं आहे. आणि मित्रांनो आता विचार करा, व्हिडिओसाठी दादांनी एवढी हेल्प केली आहे, तर तुम्ही इथे मासे घेण्यासाठी येताय तर दादा तुम्हाला किती हेल्प करतील. तर नक्कीच या शॉपला व्हिजिट करा.
तुम्हाला माशांची खूप माहिती भेटेल, चांगली क्वालिटी भेटेल आणि कॉस्ट फ्रेंडली पण तुम्हाला इकडे भेटेल. हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एक सांगतो, सरांच्या शॉपबरोबरच ना एक यूट्यूब चॅनल पण आहे. सरांच्या जो शॉपचं नाव आहे न्यू लवली एक्वेरियम, त्याच नावाने सरांचा यूट्यूब चॅनल पण आहे. तर ह्या चॅनलवर जर सरांनी काही नवीन फिशेस वगैरे जर शॉप्समध्ये अवेलेबल असतील ते डेली इकडे अपडेट करत असतात. तर मित्रांनो त्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला जर कोणता नवीन मासा आला किंवा त्या दिवसाची काय रेंज आहे माशांची, प्रत्येक दिवशी रेट बदली होत असतात, तर ते पण सर तिकडे पोस्ट करत असतात. तर नक्कीच सरांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.